उपमुख्यमंत्री असूनही प्रतिष्ठेची निवडणूक केलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्यावर अजितदादांची सत्ता येणार असं चित्र आहे. कारण संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जाहीर झालेल्या निकालात अजितदादांच्या नीलकंठेश्वर पॅनलचे जवळपास सर्व उमेदवार विजयी झाले होते. त्यामुळे बारामती तालुक्यातील सहकार क्षेत्रातील गुरुशिष्य समजले जाणारे चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे या जोडीला धोबीपछाड देत माळेगाव सहकारी साखर कारखान्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक हाती वर्चस्व मिळवण्याच्या दिशेनं वाटचाल सुरू केली आहे. तिकडे ऊस उत्पादक मतदारसंघाच्या माळेगाव गटातील रंजन तावरेंना धक्कादायक पराभवाला सामोरं जावं लागलंय. अजित पवार यांनी करून दाखवलं या शब्दात भावना व्यक्त करत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी विजयोत्सव साजरा करायला सुरुवात केली आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतमोजणी अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. मंगळवारी सकाळी सुरू झालेली मतमोजणी बुधवारी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सुद्धा सुरूच होती आणि पुढे सुद्धा 4-1 तासांचा अवधी लागेल असं सांगितलं जात होतं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तरी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जाहीर झालेल्या निकालातही नीलकंठेश्वर पॅनलचेच उमेदवार विजयी झालेत. कारखान्याचे माजी अध्यक्ष चंद्रराव तावरे यांचा अपवाद वगळता उर्वरित सर्व उमेदवार हे अजितदादांच्या पॅनलचे आघाडीवर आहेत. त्यामुळे अजित पवार यांचा नीलकंठेश्वर पॅनल हे जवळपास 19 ते 20 जागा जिंकण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पॅनलचा विजय निश्चित झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी प्रशासकीय भवनासमोर गुलालाची उधळण आणि फटाक्याची आतषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. तरी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जाहीर झालेला निकाल नेमका काय सांगतोय, तर माळेगाव कारखान्याच्या भटक्या विमुक्त जाती व जमाती विशेष मागास मतदारसंघातून नीलकंठेश्वर पॅनलचे विलास ऋषिकांत देवकाते 2194 मतांनी विजयी झालेत. विलास देवकाते यांना 8972 तर विरोधी सहकार बचाव पॅनलच्या सूर्याजी देवकाते यांना 6598 मतं मिळाली. उपमुख्यमंत्री अजित पवार हे ब वर्गातून 81 मतांनी विजयी झालेत. त्यांना 91 मतं मिळाली होती, तर त्यांचे विरोधी असणाऱ्या भालचंद्र देवकातेंना अवघी 10 मतं मिळाली आहेत. इतर मागास प्रवर्गातून नीलकंठेश्वर पॅनलचे नितीन वामनराव शेंडे हे 1153 मतांनी विजयी झालेत. त्यांना 8494 तर सहकार बचाव पॅनलचे रामचंद्र नाळे यांना 7341 मतं मिळाली. अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातील नीलकंठेश्वर पॅनलचे रतनकुमार भोसले हे 1487 मतांनी विजयी झालेत. त्यांनी सहकार बचाव पॅनलच्या बापूराव गायकवाडांचा पराभव केला. भोसलेंना 8600 तर गायकवाडांना 7183 मतं मिळाली. महिला राखीव प्रवर्गातून नीलकंठेश्वर पॅनलच्या संगीता कोकरे आणि ज्योती मुलमुले यांनी सहकार बचाव पॅनलच्या राजश्री कोकरे आणि सुमन गावडेंचा पराभव केलाय. आता तावरेंनी बालेकिल्लाही गमावलाय. झालंय असं की ऊस उत्पादक मतदारसंघाच्या माळेगाव गटात धक्कादायक निकाल लागलाय.
हा गट खरं तर पारंपरिकदृष्ट्या तावरेंचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र या गटातून तीनही उमेदवार हे अजित पवार गटाचे निवडून आलेत. या गटातून कारखान्याचे माजी अध्यक्ष तथा विरोधकांचे नेते रंजन तावरे यांचा पराभव झालाय. हा पराभव तावरे कंपनीसाठी मोठा धक्का मानला जातोय. माळेगाव गटातून नीलकंठेश्वर पॅनलचे शिवराज जाधवराव यांना 8612, बाळासाहेब तावरेंना 7946 तर राजेंद्र बुरुंगले यांना 8116 मतं मिळाली. तर रंजन तावरे यांना 7353, संग्राम काटेंना 6701 तर रमेश गोफणेंना 6302 मतं मिळालेत. यंदा रंजन तावरे यांना पराभवाला सामोरं जावं लागलंय. दुपारी 2 वाजेपर्यंत 1-2 जागांचा अपवाद वगळता अजितदादांचे नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवारच आघाडीवर होते. पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे अजितदादांनी घातलेली भावनिक साध आणि त्यांना मिळालेली मतदारांची साथ. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माझ्याकडे पाहून तुम्ही मतदान करा, राज्यातील पहिल्या 5 कारखान्यांमधील भाव तुम्हाला देतो असा शब्द दिला होता. तसेच 5 वर्षे मीच कारखान्याचा अध्यक्ष राहीन असंही म्हटलं होतं. अजित पवार यांच्या त्याच आवाहनाला सभासदांनी सुद्धा भरभरून साथ दिली आहे आणि नीलकंठेश्वर पॅनलला निर्विवाद बहुमत मिळवून दिलंय. यामुळेच माळेगाव कारखान्याचे नवे अध्यक्ष अजित पवार असणार का हे आता पाहावं लागेल. दरम्यान अजित पवार यांनी एकहाती निवडणूक लढवून दिग्गज समजल्या जाणाऱ्या चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे या गुरु शिष्याच्या जोडीला पराभवाची धूळ चारली आहे. अजित पवारांनी तब्बल आठवडाभर बारामतीत थांबून वाडी वस्तीवर जात प्रचार करत नाराजी दूर करून माळेगावची सत्ता अक्षरशः खेचून आणली आहे. अजित पवारांचा शब्द आजही बारामतीत चालतो हे या विजयातून पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. तरी आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.